नॉन बेलेबल वॉरंटमधील 7 आरोपी राहुरी पोलिसांनी जेरबंद केलेत. राहुरी पोलिसांकडून राबविण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत विविध गुन्ह्यांतर्गत नॉन बेलेबल वॉरंटमधील 7 आरोपी गफार गुलाब शेख, राहुल कलापुरे, शारदा तनपुरे, अक्षय कुलथे, जालिंदर पाषाण, अनिल सरोदे, रुपेश लष्करे या 7 आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं. तसेच जामीनपात्र वॉरंटची बजावणी केली. राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीनं ज्या नागरिकांचे न्यायालयात काही खटले चालू आहेत त्यांना आवाहन करण्यात येत आहे की आपले जर न्यायालयात काही प्रकरण चालू असल्यास समन्स निघताच न्यायालयात तारखेवर हजर राहावं, ज्यामुळे बेलेबल वॉरंट निघणार नाही आणि चुकून बेलेबल वॉरंट निघाल्यास त्यावेळी तरी न्यायालयात हजर राहावं, जेणेकरून नॉन बेलेबल वॉरंट निघून अटकेची नामुष्की आपल्यावर येणार नाही, असं आवाहन करण्यात आलंय. तर ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Rahuri, Ahilyanagar.